अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाची गंभीर दखल घेण्यात आली आहे. त्यांनी या संबंधित जबाबदार असलेल्या पोलिसांना तात्काळ निलंबित करा असे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ कारवाईचे आदेश देत दोन्ही आरोपी पोलिसांना निलंबित करण्याचे निर्देश साताऱ्याच्या पोलीस अधीक्षकांना दिले आहेत. साताऱ्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असलेल्या एका महिला डॉक्टरने काल रात्री टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केली. महिला डॉक्टरने तिच्या हातावरच्या आत्महत्येचं कारण लिहिलं असल्याचे समोर आले असून त्यामध्ये दोन जणांवर लैंगिक अत्याचार आणि मानसिक छळाचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. वडिलांची पहिली प्रतिक्रिया काय? ती आम्हाला अधूनमधून सांगायची की मला पोस्टमॉर्टम करताना रिपोर्ट बदलून द्या वगैरे असे अधिकाऱ्यांचा त्रास होतो. मला जर त्रास झाला तर मी आत्महत्या करेन असे ती अधूनमधून सांगायची. तिने याबद्दल लेखी तक्रार दिली होती. तिला पोस्टमॉर्टम करताना जो त्रास व्हायचा तो त्रास ते वेगवेगळ्या स्तरातून व्हायचा. या प्रकरणी रिपोर्ट बदलून द्या असं सांगितलं जायचं. तिला ते सहन व्हायचं नाही म्हणून तिने आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. तिने आजूबाजूच्या लोकांनाही मला जास्त त्रास व्हायला लागला तर मी सुसाईड करेन असे सांगितले. आम्हाला अजून बाकी त्यातलं काही माहिती नाही अशी प्रतिक्रिया तिच्या वडिलांनी दिली आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. PSI Gopal Badne आणि पोलीस प्रशांत बनकर हे दोन पोलीस अधिकारी माझ्या मृत्यूला जबाबदार असल्याचे तिने सुसाईड नोटमध्ये नमूद आहे. आता मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेतली आहे. त्यांनी या प्रकरणी तातडीने निलंबन आदेश दिले आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.